नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल आता काही दिवसावर येऊन ठेपला आहे. ज्याला त्याला चार जूनची प्रतीक्षा लागली आहे. जो तो आपल्या नेत्याच्या विजयावर दावा करीत आहे. काही उमेदवार मात्र गॅसवर सुद्धा बसलेले आहेत. यावेळी झालेली निवडणूक ही आजवरच्या सगळ्या निवडणुकापेक्षा वेगळी आहे. उद्धव ठाकरे यांची shivasena फोडली, sharad pawar यांचा राष्ट्रवादी पक्ष फोडला, त्यामुळे राज्याच्या राजकारणात मोठे बदल झाले. बरंच काही पुलाखालून पुलावरून सगळीकडून पाणी वाहून गेलं आहे. अहो, नेते या पक्षातून त्या पक्षात उड्या मारून गेले असले तरी कार्यकर्ते आणि जनता मात्र जिथल्या तिथंच आहे असे वातावरण आहे. यावेळी झालेली ही निवडणूक लोकांनीच हाती घेतली होती असं राज्यात सगळीकडे म्हटलं गेलं आहे. त्यामुळे नेते जिंकतात की जनता जिंकते याचे उत्तर आता चार जून रोजी निकालात नक्की मिळणार आहे. नेते गेले म्हणजे सगळे मतदार, मतदार म्हणजे सामान्य जनता त्यांच्या मागं जातेच असं नाही आणि या वर्षीच्या यावेळच्या निवडणुकीत हेच घडलेलं आहे. shivasena फोडणारे एकनाथ शिंदे यांच्या भवितव्याची आणि ajit pawa यांच्या अस्तित्वाची ही निवडणूक ठरणार आहे. शिंदे सेनेकडून भाजपाची मोठी अपेक्षा होती आहे. म्हणजे भाजपाला खूप काही वाटतं की या शिंदे सेनेचं राजकीय बळ आपल्याशी पाठीशी उभं राहील वगैरे वगैरे. ही अपेक्षा पूर्ण झाली नाही तर शिंदे यांची खुर्ची संकटात येणार आहे, हेही तितकंच खरं. अहो, ज्याची राजकीय शक्तीच नाही त्यांना भाजपा कशासाठी जवळ ठेवेल, हा साधा सरळ प्रश्न आहे. तर दुसरीकडं शरद पवारांना धक्का देत अजित पवारांनी राष्ट्रवादी फोडली. एकनाथ शिंदे यांच्या बाबतीत जे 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 काही घडलं आत आणि बाहेर सगळं ते ते सगळं अजित पवारांनी घडवलं. आता अजित पवारांच्या पाठीमागं कोण होतं हे आता काय आपण नव्यानं सांगायची गरज नाही. ज्यांनी हे सगळं केलं त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं आहे. आता ही निवडणूक या दोन्ही नेत्यांची खरी ताकद दाखवणारी ठरणार आहे. अर्थातच असली कोण नकली कोण याचाही फैसला यावेळेला होणार आहे. पण अजितदादांनी आपला पराभव मान्य केला की काय? वास्तविक त्यांनी विजयाचा दावा करायला हवा होता, पण तसं घडलं नाही. त्यांना आठवला तो ब्रह्मदेव. अवघी हयात राजकारणात घालवलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री ajit pawa यांनाही निकालाचे कोडे पडलेले आहे. कोडे, कोण येणार निवडून, ब्रह्मदेवही निकाल सांगू शकणार नाही असं विधान अजित पवारांनी केलं आहे. महाराष्ट्राचा निकाल त्यांना वाटतो तेवढा गुंतागुंतीचा नाही. दोन मुद्द्यावर महाराष्ट्राच्या निकालाचे भवितव्य ठरणार आहे. त्यातला जो मुद्दा भारी ठरेल निकाल त्या बाजूने झुकणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या मेळाव्यात अजितदादांनी हे विधान केलेलं आहे. काही दिवसापूर्वी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते छगन भुजबळ यांनीही निवडणुकीबाबत भाष्य करताना उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांना सहानुभूती असल्याचं विधान केलं होतं. भुजबळ यांनी केलेलं हे विधान केवळ साधे सरळपणाचे होते की त्यामागं आणखी काही गणितं होती हे कळायला काही मार्ग नाही. पण त्यांचे वक्तव्य महायुतीच्या मतदारामध्ये संभ्रम निर्माण करणारे होते हे मात्र नक्की.
पण तरीही भुजबळ यांनी पवार ठाकरे यांची लाट मान्य केलेलीच आहे आणि ते खरंही आहे. ही लाट सामान्य मतदारांनी निर्माण केलेली होती, जी या निवडणुकीत स्पष्टपणे दिसूनही आलेली आहे. त्यामुळे कुणी नाकारलं काय आणि कुणी मान्य केलं काय, फारसा काही फरक पडणार नाही. राजकीय गणितं मांडणारे विश्लेषक महाराष्ट्र आणि बिहारबाबत गोंधळलेले दिसतात. महाराष्ट्रात फुटलेले दोन पक्ष, आधे इधर आधे उधर असं असल्यामुळं कोणाची ताकद किती याची साधी उकल पक्षाच्या नेत्यांनाही फारशी होताना दिसत नाही, हे अजित पवारांच्या विधानावरून स्पष्ट होत आहे. अहो, कुणाकडे किती आमदार किती खासदार याचा ताळमेळ लागला असला तरी मतदारांचा कल नेमका कोणाकडे आहे याचं गणित सुटलेलं नाही. त्यामुळं हा सगळा गोंधळ होऊ लागला आहे आणि याच गोंधळातून नेत्यांची वेगवेगळी विधानं समोर यायला लागलीत. मुळातच अजित पवार यांना लोकसभेसाठी अवघ्या चार जागा मिळाल्या, त्यात दोन उमेदवार बाहेरून आयात करून घ्यावे लागले तर एक उमेदवार घरातला द्यावा लागला. या चार जागापैकी एक जागा एकही जागा निवडून येत नाही असं राजकीय अभ्यासक सुरुवातीपासून सांगत आहेत. बारामतीची निवडणूक निश्चित चुरशीची झाली आहे. जेवढ्या चुरशीची झाली तेवढ्याच प्रतिष्ठेची देखील ती झाली आहे. राष्ट्रवादी पक्ष खऱ्या अर्थानं कोणाचा आहे, म्हणजे लोक कोणाच्या पाठीशी आहेत हे दाखवणारी ही बारामतीची निवडणूक असणार आहे. निवडणूक कितीही चुरशीची झाली असली तरी बारामतीमधून सुप्रिया सुळे याच विजयी होतील असं म्हटलं जात आहे. याची जाणीव अजित पवार यांना झाली असेल की काय? आता हे बघा, साधारणपणे कुठलीही निवडणूक असली तरी आणि अगदी डिपॉझिट जप्त होण्याची परिस्थिती असली तरीही तो उमेदवार सांगत असतो काही झालं तरी आपला विजय पक्का आहे, आपणच निवडून येणार, गुलाल आपलाच वगैरे वगैरे. मग तरीही अजितदादांना ब्रह्मदेव का आठवला? निवडणूक झाल्यावरती विजयाचा दावा करतील असं वाटलं होतं, पण मतदारसंघात काही मतदारसंघात उत्साही कार्यकर्त्यांनी निकालाआधीच अभिनंदनाचे फलक देखील लावलेले आहेत. भावी खासदार म्हणून निकालाआधीच अनेक मंडळी झळकू लागले आहेत. दादांचे कार्यकर्ते तर तशा अधिक उत्साही याआधी अनेक वेळा ते दिसले आहे. पण अजितदादा यांनी आपल्या पत्नीचा विजय होईलच असा ठाम दावा केला नाही का? त्यांना पराभवाची जाणीव झाली आहे का? त्यांना ब्रह्मदेव आठवण्याचं कारण तरी काय? ब्रह्मदेवही निकाल सांगू शकणार नाही असं म्हणण्याची वेळ अजितदादा पवार यांच्यावर का आली असावी? आत्मविश्वासाने विजयाचा दावा करण्याऐवजी अजितदादा यांना ब्रह्मदेव का आठवला असेल? तुमचा काय अंदाज आहे? कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपण अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आत्ता करा. बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.